उत्तर गोव्यात चोरट्यांनी दुकानं फोडण्याचा सपाटा लावला असून पेडणे सत्तरीनंतर आता चोरट्यांनी बार्देश तालुक्याला लक्ष्य केल्याचं सात ऑगस्ट रोजी स्पष्ट झालंय. या चोरांनी थिवीच्या होळावणे भागातील बेस्टियन रेसिडेन्सी इमारतीच्या तळमजल्यावरील मिथिला चारी यांचं विश्वकर्मा जनरल स्टोअर आणि त्यांच्या शेजारील निलेश बदाचे यांचं अंश लिकर स्टोअर ही दुकानं फोडली. चारी यांच्या दुकानातील दहा ते बारा हजार रुपये रोख रक्कम तर बदाचे यांच्या दुकानातील त्रेसष्ट हजार रुपयांवर चोरट्यांनी डल्ला मारला. जाताना एक बियरची बाटली देखील त्यांनी संपवली. दुकानं फोडल्यानंतर चोरांनी आपला मोर्चा जवळील बांधकाम सुरू असलेल्या इमारतीकडे वळवला. तळमजल्यावरील तीन दुचाकींच्या वायर तोडून त्यांची नासधूस केली. तसंच रस्त्याच्या शेजारी पार्क केलेली एक मोटारसायकल चोरून ती काही अंतरावर नेऊन टाकली. एका घराच्या आवारात पार्क केलेल्या कारचं देखील त्यांनी नुकसान केलं. चोरांनी घटनास्थळापासून एक किलोमीटरच्या परिसरात असलेलं पोस्ट कार्यालय फोडलं. या कार्यालयाच्या दरवाजाची कडी तोडून संशयित आत शिरले. आतील सर्व कपाटं फोडली. तसंच तिजोरी फोडण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला. सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास दुकान मालक चारी यांना चोरीचा हा प्रकार निदर्शनास आला. त्यांनी लगेच कोलवाळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. दरम्यान हे चोरटे सहा ऑगस्ट रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास बेस्टियन रेसिडेन्सी इमारतीच्या मागील बाजूस असलेल्या बेकरीजवळ गेले होते. बेकरीच्या मालकानं त्यांना हाकलून लावलं होतं. त्यांच्या हातातील गोणीमध्ये हत्यारं होती. शिवाय संशयितांनी चोरीच्या वेळी रस्त्यावरून जाणाऱ्या एका व्यक्तीला सुरीचा धाक दाखवला होता. सुरी बघून त्या व्यक्तीनं तिथून पळ काढला होता. आता या चोरट्यांचं कंबरडं मोडण्यासाठी police काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय.
हे अंश लिकर स्टोर वायन स्टोर आहा पळय, ताजो हांव ओनर. हे राती जवळ जवळ दोनांक ते सायडीच्या कुशीकचे शॉप फोडपाक चालू केले तेंच्यांनी. ते ऑलमोस्ट लायक वीस मिनटान फोडून ते भितर, मागीर ते त्याच कावंटान अडे अडे हाफ एन आवरान ते म्हाजे फोडून म्हाजे भितर म्हाजे भितर येवन तेंच्यांनी कॅश व्हेले अरावंड लायक साठ सिक्स्टी थ्री थावजंड सुमार. आनी म्हजें वॉलेटूय चुकोन उरलें. वॉलेट नासलें एक धा बारा हजार सुमार. वॉलेट खाली केलें, वॉलेट एमटी करून उडयलें, भितर आसलें. एक बाटली काडलेली व्हरपाक, त्या बाटलेचेर तेंचे फिंगर प्रिंट आसा.
म्हणजे
आनी एक बाटली बियर पियाल्यात अरावंड एक धा पंदरा मिनटां भितर तेंच्यांनी स्पेंड करून भायर सरोन गेले.
म्हणजे सादारण अंयशीं एक हजार सुमार तुमचे.
ना, सिक्स्टी थ्री थावजंड सुमार आसतले टोटल.
आनी
टोटल म्हणजे कॅश म्हाजे धंद्याचेच आनी प्लस म्हाजे वॉलेट उरलेलें तितून एक धा अकरा हजार आसले.
आनी तेंचे
तेंचे धंद्याचेच दिसता. आनी आमी कितें किरकोळ दवरतात, धा बारा हजार कितें टोटल आसलो तेंचो.
पोस्ट ऑफिसूय बीन हें पडलें.
पोस्ट ऑफीस तें तेंय फोडलां खंय.
हय,
आयज हे इतले इन्सिडंट जाले हांगा.
म्हणजे टोटल तीन, दोन शॉपां आनी एक हें.
दोन शॉपां, ते पोस्ट ऑफीस प्लस सकयल बायकी त्या बिल्डिंगेन डिस्कनेक्ट केल्ले व्हरपाक, ते जावंक ना दिसता. प्लस फाटल्यान पोदेर आहा, तेंगेर गेल्ले ते पयलीं, तेच्या डॅडीन दिसता ताका दांडो घेवन धांवडून घातले. तेच तेच भुरगे म्हजे कॅमरान मिरर कॅप्चर जाल्ले आहा.
हो सामको लायव तांकां कोणाक प्रूफ तर आमी दिलो ऑलरेडी. हे फॉरेन्सिक्स बीन येयल्ले, तेंच्यांनी सगळें काडले, फिंगरप्रिंट, डॉग्स चडलेले.
तुमचें कितें येयलें?
आमचे कॅश व्हेले एक धा बारा आसतले.
कितले हजार?
हय.
आनी आनी कितें?
आनी कांय आजून पळोवंक ना, चॅक करूंक ना तशें. म्हणजे म्हणजे हे काडले, डेरी मिल्क काडले, ते अशें उडयले हांगा बांदून दवरले अशें आनी अशें तोडफोड म्हणजे अशें उडयले आनी अशें गेले ते. पूण चडशे ड्रॉवरांतले कॅश काडले.
फक्त कॅशूच येयले?
कितें करुया सांग, आमी आहा ताका.
आनी कांय
हे कितल्यांक सुमार जालें आसतलें?
ना. दोन पसून दोन सवा दोन. पूण वाड्यारूय मातशें हें केलां, कोणाचे गाडयो बुलेटी बी तेजे वायरी कट केला. म्हाज्या कस्टमराची गाडी एक व्हेल्या आनी तेणें रिजर्व दवरलेली म्हणून ती बंद पडली, ती ते वांकडी उडयल्या आनी ते पळ्ळे.
म्हणजे शटराचेर लॉक तोडून भितर?
लॉक ना, पारे घालून ते हे हे फोडले पळय, हे हांगा हे फोडले पारे घालून.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.